नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कितीही देवदेव करा, या 5 व्यक्ती कधीच श्रीमंत होत नाही. व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काही लोक असे असतात, खूप कष्ट करतात, जमीन आकाश करून रात्रंदिवस मेहनत करतात, तरीही ते श्रीमंत होत नाहीत. कदाचित त्यांच्याकडे पैसा आलाच किंवा नशिबानेही साथ दिली तर मिळालेला पैसा हा जास्त काळ टिकत नाही. तर बघूयात या 5 व्यक्ती कोणत्या आहे की त्या कधीही श्रीमंत बनू शकत नाही. 1. मळकट कपडे घालणारी व्यक्ती हिंदू धर्मशास्त्रानुसार कधीच श्रीमंत होत नाही. तुम्ही म्हणाल दैनंदिन कामकाजात कपडे मळतात, कामामध्ये कपडे मळत असतील तर अडचण नाही, परंतु कामात नसतानाही आळशी राहणारी व्यक्ती कधीच जीवन बदलू शकत नाही. 2. हिंदू धर्मशास्त्रानुसार कठोर वाणी असणारी व्यक्ती म्हणजेच ज्या व्यक्तीच्या मुखातून इतरांबद्दल नेहमी अपशब्द, शिव्या व कठोर वाक्य निघत असतील तर ती व्यक्ती आयुष्यात दरिद्री बनते. या व्यक्तीजवळ लक्ष्मी कधीच थांबत नाही. 3. सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे असे सर्व साधुसंत सांगतात. त्यानुसार सूर्योदयानंतर ज्या व्यक्ती उठतात त्या आळशी असतात. अशा व्यक्तींच्या आयुष्यात कोणतीच प्रगती होत नाही. तसेच सूर्योदयानंतर उठणारी व सूर्यास्तावेळी झोपणारी व्यक्ती कधीच धनवान बनत नाही. आळस हा लक्ष्मीचा शत्रू आहे. 4. पाय न धुता कधीही झोपू नये. यामुळे घरात रोगराई, आजार यांना आमंत्रण मिळते. यामुळे पैसा खर्च होतो, म्हणजेच लक्ष्मी घरात थांबत नाही. 5. केसांना तेल लावल्यानंतर उरलेले तेल कधीच इतरांना देऊ नये. आपल्या केसांना तेल लावताना मस्तकातील योग्य विचारांना चालना मिळते. ते तेल इतरांना दिल्याने त्याचा योग्य वापर होत नाही. पूर्वी संत साधू यांनी कित्येक वर्षे केलेल्या तपश्चर्येतून या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. म्हणून या व्यक्ती कधीच श्रीमंत होत नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.